आप देख रहे हैं Tuljapurnama News.
आज नळदुर्ग पोलीस स्टेशनला भेट दिली. जे कंत्राटी पद्धतीनं तुळजापूर तालुक्यातल्या बेरोजगारांना 3 ते 4 लाख रुपये घेऊन आपल्या तालुक्याची शिक्षण अधिकारी यांचा मुलगा हा फसून आणि जिल्ह्याची अधिकारी मेन त्यांच्या मेहुणा असे दोघांनी मिळून तालुक्यातल्या 50 लोकांना 6 महिन्यापासून फसवलेलं आहे. शिपाईची नोकरी लावतो म्हणून नळदुर्ग पोलीस स्टेशनला भेट दिली असता त्यांनी सांगितलं 2 दिवसात गुन्हे दाखल करू, पण बाहेर सेकंड पोलीस निरीक्षक साहेबांनी आम्हाला चहा प्यायला आणले असता तर साहेबा सोबतच आरोपी होता. साहेबांनी त्याला सांगितलं की संध्याकाळी आपण भेटू. हे कुठं तर गोड बंगाल आहे, काय तर शिजलेलं आहे. हे सामान्य लोकांवर किंवा बेरोजगार अन्याय होण्याचा आहे. जे 2 दिवसात गुन्हे नाही दाखल केल्यास शिंदे गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. उद्याच्याला माननीय SP साहेबांना भेटून त्याचं तो त्वरित निवेदन देऊन जो आरोपी आहे त्याच्यावर गुन्हे दाखल, 420चे गुन्हे दाखल झालेच पाहिजे, प्रामुख्याने मागणी आहे. आणि ह्यांनी बी बुधवारपर्यंत नाही केलं तर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे नेते माननीय एकनाथभाई शिंदे यांची भेट घेऊन तो त्वरित गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार आहे.